चिदंबर नाम घ्यावे, पुढे पाऊल टाकावे, त्याने कल्याण कल्याण जीवा होय समाधान. श्रावण संपला, गणपती बाप्पाचा आज काय आहे? आगमन आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नम सर्व कार्येषु. सर्व कार्य सिद्ध करण्यासाठी सगळ्यात पहिले आवाहन कोणाला केलं जातं? त्यामुळं आज तुमच्या सगळ्यांच्या आयुष्यात सर्व काही चांगलं हो ही गणपती चरणी, चिदंबर चरणी प्रार्थना. बऱ्याच वर्षानंतर असा योग आला की गणपती बसायचा दिवस आणि शनिवार. माझ्या हिशोबाने मी आज दिवस पाहिलाय म्हणजे आजपर्यंत चिदंबराच्या कार्यात माझ्या हिशोबाने मी जसं करायला लागलो तसं तरी शनिवार पहिल्या दिवशी कधी नव्हता. हे चिदंबराची कृपा आपल्यावर की पहिला दिवस आपल्या नशिबात आलाय, त्या दिवशी शनिवार होता आहे. सगळ्या जणांना आज आणि लहान मुलांची शनी पुढं तिथं गणपती बाप्पाचं विराजमान कार्य त्यांनी त्यांच्या हाताने घेतलंय. चिदंबर काय, गणपती बाप्पा काय, शंकर काय, सगळं काही एकच. हे सगळे एक असताना आपण कार्यामध्ये काय केलं पाहिजे? सगळ्यांनी झोपून काम केलं पाहिजे. असंच आपण ह्या वर्षी आपण ठरवलं होतं की आपण मोठा यज्ञ करणार आहे. आज गणपतीची सुरुवात आहे, तर आज गणपतीची आराधना करायची आपल्याला. त्यानुसार आपण काय करतो आज शिवपंचायतन यज्ञ. हा यज्ञ आपल्या एरियात नाही, कुठंच झालेला नाही. शिवपंचायतन यज्ञामध्ये गणपती गणपतीचं एक यज्ञ होणार, चंडीचा एक यज्ञ होणार, विष्णूचा एक यज्ञ होणार, रुद्राचा एक यज्ञ होणार, असं सगळे मिळून पाच यज्ञ होणार. किती होणार? पाच यज्ञ. पाच यज्ञ एकाच यज्ञात कधीच कुठं झालेले नाही. असा आपला यज्ञ यावर्षी करायचा ठरलाय. तर मी चिदंबराच्या समोर आणि सगळ्या आपल्या परिवारासमोर एक गोष्ट सांगितली होती की यावर्षी जसं मागच्या वर्षी फक्त ब्राह्मण द्वारा हा संकल्प केला गेलेला होता, यावर्षी आपण चिदंबरांना स्मरून आणि सगळ्यांच्या गोष्टींनी विचार करून हा आपण सर्व भक्त परिवारासाठी हा यज्ञ करतोय. मग ते सगळं भक्त परिवारासाठी यज्ञ करतोय म्हटल्यानंतर आपण काय केलं, प्रत्येक गावाला एक दिवस, आपण चार दिवस आहेत, चार दिवसातला एक दिवस प्रत्येक गावाला दिला. त्यावेळेस त्या गावासाठी चोवीस जोड्या, किती? चोवीस जोड्या ह्या त्यांनीच बसायचे त्या गावाने. आम्ही फक्त काय आहे, बघ्याच्या भूमिकेत असणार. आम्ही आता त्यावेळेस आम्ही बसलो, तुम्ही बघायच्या भूमिकेत होते, आम्ही सेवा करणार, तुम्ही आनंद घेणार. कारण का की चिदंबराच्या इच्छेनुसार आणि आपल्या मनातून निघाली एखादी गोष्ट हे स्वामी पूर्ण करतात. कारण की भक्तांनी फार मागच्या वर्षी जोरात कार्यक्रम केला, तर आता भक्तांसाठी हा कार्यक्रम फार जोरात आपल्याला करायचा आहे. स्वरूप मागच्या वर्षी इतकं मोठं नसेल, बाकीचे सगळे खर्च आपण थोडंसं आपण कमी करणार, कारण की बाकीचा आवाढव्य खर्च करण्यात काही मजा नाही. पण बाकीचा जो खर्च जर कमी केला असेल, आपण बाकीचं डेकोरेशन वगैरे जरी कमी केलं तरी सुद्धा बाकीचा खर्च आपल्याला तो तसाच राहणार. पण यावर्षी आपण कोणाकडूनही काही वर्गणी घेणार नाही. इथं आपण पावती पुस्तक फक्त ठेवणार, बाकी कोणाकडे गावात पावती पुस्तकं नाही, कोणाला कोणती गोष्ट सांगणार नाही. ज्याच्या स्वखुशीने, ज्याच्या ज्या इच्छेने तो करणार असेल तो त्या इच्छेने करील. या यज्ञासाठी आपण प्रत्येक गावाला एक एक दिवस देणार. ते आता पुढचा विषय एक दोन महिन्यांनी, कारण वेळ कमी आहे तसा आपल्याला वाटतं तेवढा. आता सप्टेंबर महिना बोलता बोलता गणपती जाईल, परत काय येईल, ऑक्टोबर महिना येईल, ऑक्टोबर महिना परत नवरात्रात जाईल, नवरात्र म्हणता म्हणता निघालं की दिवाळी येईल, दिवाळी संपली की आपला कार्यक्रम चालू झाला. कारण यावर्षी कार्यक्रम कधी आहे, नोव्हेंबर, डिसेंबर नाही, नोव्हेंबर. जन्मोत्सवाला धरून आपण तो कार्यक्रम करणार. जन्माच्या दिवशी आपण काय करतोय, शेवट करणार त्या कार्याचा. आणि ते कार्यक्रम आपल्याला तसं करण्याची आपण आता फायनल केलेलं आहे. आपल्याला डिसेंबर महिन्यात काही तारीख कोणाची मिळत नव्हत्या गुरुजींच्या वगैरे, त्याच्यामुळे आपण तो कार्यक्रम त्याच्यात ॲडजस्ट केला. आपण सगळं तसंच करणार. आपण पहिल्या दिवशी गंगापूजन करणार, त्याच्यानंतर गोपूजन करणार, घोड्याचं पूजन करणार, सगळं करणार, तसंच सेम टू सेम करणार. फक्त त्याचं काय करणार, जे मोठमोठे सेट लावले ते लावणार नाही, कारण दोन दोन तीन तीन लाख रुपये आपल्या त्याच्यामध्ये गेले. आता दोन तीन लाख रुपये घालून काय आता ते दाखवलेलं आहे आपण लोकांना. असं दरवर्षी करण्यात काही पॉईंट नाही. आपण तीन वर्षातून तो परत एकदा मोठा तो कार्य तीन वर्षातून एकदा ठरवलं आपण. आता प्रत्येक तीन वर्षाला हे झालं की पहिल्या मधलं एक वर्ष झालं, तिसऱ्या वर्षी परत तो यज्ञ. म्हणजे काय, पुढच्या वर्षी जर गेला आत्ता जो करणार आपण तो वर्ष सोडायचा आणि त्याच्या पुढच्या वर्षी आपण परत तो यज्ञ करणार. पण जरी जरी काही जरी झालं तरी आपला खर्च काही कमी होत नाही. किती छोटा कार्यक्रम करायला गेलो तर एवढ्यापेक्षा जास्त लोक नक्की असतील, आहे की नाही? पालखीपेक्षा जास्त लोक शंभर टक्के ना, याच्यापेक्षा पाच पट लोक येणार कार्यक्रमाला. कारण की कार्यक्रमाला परत आपण कीर्तन ठेवणार किंवा काहीतरी कथा ठेवणार, असं दोन्हीपैकी एक चाललंय. आता ते चिदंबराची इच्छा काय ते करून घेतील, शेवटच्या टप्प्यात नाही सांगू शकत, पण त्यांनी जे करतील ते चांगलंच करतील असं आपल्याला माहिती आहे. त्यामुळे त्यांच्या इच्छेनेच आपण करत असतोय.
तर त्याच्यामध्ये एक गोष्ट आपण एक लक्षात ठेवायची, प्रत्येक गावाचं एक नशीब राहील, त्या गावाला ती सेवा दिली जाईल, ते गावाने पूर्ण दिवस ती सेवा करायची. म्हणजे दिवसभर सकाळपासून संध्याकाळपर्यंत तो यज्ञ, म्हणजे असं काही नाही दोन तीन तास चालणार नाही, तो सकाळी तुम्ही बसले की संध्याकाळीच तुम्ही पाच वाजता उठायचं, अशा हिशोबाने ते कार्य असणार. हा, ज्या परिवाराला किंवा ज्या जोडप्याला तुम्हाला वाटलं की नाही मला तीन दिवस बसायचं आहे, मला दोन दिवस बसायचं आहे, त्यांनी बसलं तरी काही हरकत नाही, ती त्यांची इच्छा आहे. पण त्या सगळ्यांना एकच बंधनकारक. आता ही गोष्ट आता तुम्हाला का सांगायची, बंधनकारक एकच गोष्ट आहे की आपण याला काय फार मोठ्या गोष्टी सांगितल्या नाही किंवा आपण त्या दाम्पत्याकडून कोणताही खर्च घेणार नाही. पण गुरुजींनी एक गोष्ट सांगितली की ते जर ते बसणार आहेत आणि त्यांना जर त्याचं शिवपंचायतांचं त्याला घेऊन जावं, जर त्याला त्या याला जर त्यांना स्वतःला फळ पाहिजे असेल तर प्रत्येकाने प्रत्येकाने गुरुजींची त्याची रक्कम आहे साडेतीन लाख रुपये. किती आहे? साडेतीन लाख. आपण काय तुमच्याकडून साडेतीन लाख रुपये घेणार नाही. प्रत्येक दाम्पत्याकडून एक हजार एक रुपये फक्त दान स्वरूपात आपण घेणार. कारण का, एखाद्याची जर नसेल इच्छा पण तिने बसायचं असलं बसा, पण ते पुण्य त्याला लागणार नाही. ते पुण्य ते ब्राह्मण देवता किंवा त्याच्याऐवजी जो ब्राह्मणाला दिल दान त्याला लागेल. म्हणून मी गुरुजींना मध्य मार्ग काढला. त्यांनी मला तीन तीन हजार रुपये सांगितले, तर म्हणलं नाही, आपण कोणाकडून पैसे घेणार नाही असं ठरलेलं आहे. ते म्हणे एक काम कर, मग मग कुठंतरी दोन हजारवर आलं. मी म्हणलं नाही. मग त्याने एक हजार कर, म्हणलं ठीक आहे, एक हजार रुपये आपण करू शकतो. एक हजार रुपये काय फार मोठी गोष्ट नाही. एक हजार म्हणजे जरी विचार केला वीस जोड्या चोवीस जोड्या म्हणल्या तर चोवीस चोवीस तरी बहात्तर हजार रुपये तुमच्याकडून येतील तीन दिवसाचे. आणि चौथा दिवस सगळा सामूहिक आहे, सगळेच जण बसणार. मग त्या दिवशी काय कोणाला म्हणणार नाही आपण, तुम्ही पहिल्या दिवशी बसणाऱ्याला पण शेवटच्या दिवशी जोडी लिहून उभं राहायचंय. त्याच्यामुळे एक लक्षात ठेवायचं की आपल्याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही गोष्ट न्यायची. आपल्या परिवाराबरोबर जास्त बाहेरचे लोक पण आपल्याला ॲड करायचे, कारण त्यांना सुद्धा ते पुण्य लागलं पाहिजे. आता तो कार्यक्रमाचा विषय सोडून त्या कार्यक्रम बरेच दोन तीन महिने दोन तीन महिने बऱ्याच गोष्टी घडतील, काय पुढे आयुष्यात होईल नाही सांगू शकत. आता आपण सुरुवात करूया आपल्या सत्संगाला. सत्संगामध्ये आपण दरवेळेस एक कथा सांगतो. कथेचं आज आता मी ठरवलं की आता अचानक मला चिदंबर स्वामींच्या कथेचं पुस्तक मिळालं त्या दिवशी, आणि मी कथा वाचत होतो वाचत होतो बऱ्याच कथा होत्या, सोमयाग होती, बऱ्याच मोठमोठ्या कथा होत्या. पण मला कथेत नवीन एक कथा वाटली. मी परवा दिवशी देवगडला आम्ही सगळे गेलो होतो, परिवार दोन तीन गावातला, आपले वाघोली, कवठा, टाकळीमिया, देसवंडी, आम्ही असे सगळेजण देवगडला गेलो. त्यावेळेस मी त्यांना कथा सांगितली. कथेत तुम्ही आचरण कसं केलं पाहिजे, क तुम्ही सगळ्या गोष्टी कशा केल्या पाहिजे, तुम्ही कसं वागलं पाहिजे. हे करता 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 माझा एक विषय गेला काश्मीर देशामध्ये. काश्मीर देशामध्ये संसारचंद म्हणून राजा होता. कोणता? संसारचंद. काश्मीर देशातला फार मोठा राजा. त्याची त्याच्या प्रजेवर इतकी कृपा करायचा तो सगळ्यांना इतकं मन मोकळ्या हाताने द्यायचं, दोन्ही हात, जसं चिदंबर स्वामी दोन्ही हाताने सगळ्यांना लुटतात तसं तो संसारचंद राजा त्यांच्या प्रजेवर सगळ्या गोष्टी, प्रजा त्या राजावर इतकी खुश असायची की त्या राजासाठी ती प्रजा काही पण करायला तयार व्हायची. पण त्या राजाला अचानक कुष्ठरोगाने आजारी पडला, तो एकदम दुर्धर आजार झाला. पण राजा म्हणल्यानंतर मोठमोठे वैद्य आले, पंडित आले, जो कोणी यायचा तो सांगायचा हे यज्ञ करा, ते यज्ञ करा, याच्याने बरं होईल, त्याच्याने बरं होईल. मग त्या राजाने सगळं केलं, पण त्याचा आजार काही बरा झाला नाही. राजा अक्षरशः वैतागला. इतका मोठा राजा असून मी काही करू शकत नाही याचं त्याला वाईट वाटलं. मग त्याला कळालं कर्नाटक देशामध्ये चिदंबर नावाचा एक देव आहे की तो इतका लीला करतोय की तुझं शंभर टक्के तिथून काम पूर्ण होईल, तू बरा होशील. मग तो चिदंबराचा धावा करतो. काश्मीर कुठं, काश्मीर टू कन्याकुमारी जसं म्हणल्याप्रमाणे काश्मीर कुठं, कर्नाटक कुठं, चिदंबराची ख्याती कुठपर्यंत होती? काश्मीर टू कन्याकुमारी. हे तो राजा तिथं काय करायला लागला, आराधना करायला लागला, की चिदंबराला धावा करायला लागला. पण स्वामींनी काही त्याचं ऐकलं नाही. स्वामींनी ऐकलं नाही, त्याचा आधारात काही त्याला दृष्टांत दिला नाही, भेट नाही झाली, काही नाही. मग राजाने काय ठरवलं, आता काय करायची, काय करायची आत्महत्या. राजासारखा इतका मोठा राजा, तिने काय ठरवलं, आत्महत्या करायला. कारण सहन व्हायना ना, सहन होत नव्हतं, म्हणून काय केलं राजा, आत्महत्या करायला बुरुजावर, किल्ल्याचा बुरुज असतो ना, सगळ्यात उंच बुरुजावर जाऊन उभा राहिला. आणि तिथं शिवचिदंबर शिवचिदंबर जप करत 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 राजानी उडी मारली. जशी राजानी उडी मारली तसं चिदंबर स्वामींनी त्याला तळ हातावर धरलं. पण ज्यावेळेस उडी मारली त्यावेळेस काय झालं, राजाला वाटलं आता आपण गेलो. यम देवता समोर उभे येऊन राहिले. यम देवता उभे राहिले समोर, राजाला कुठं घेऊन जायला, चलो जाएंगे आपण, किधर, ऊपर, याच्यावरती नाही, डायरेक्ट वरती नेतील, कुठं जायचं डायरेक्ट वरती. पण चिदंबराने धरल्यामुळं चिदंबराने यमाला यातना केली. काय केली यातना, काय केली यातना, की तू त्याला घेऊन जायचं नाही, तू तुझं परत निघून जा. जसं याच्यात आहे कशात, चिदंबर वाचमध्ये काय आहे, यमकुंभी पाक धाकमानी. यमाला सुद्धा कोणाचा धाक आहे, चिदंबराचा धाक आहे. तिथं चिदंबराच्या धाकानी यमदेवता परत निघून गेल्या. चिदंबर स्वामींचा हात लागल्यामुळं राजाचं जे कुष्ठरोग होता, दुर्धर आजार होता, तो सगळा पूर्ण गेला. राजाची पूर्ण शरीर कांतिमय झाले, एकदम सुंदर चकाचक. आणि चिदंबराची तिने राजाने पाय धरले आणि स्वामींची काय केली, नमस्कार करून आराधना केली. स्वामी काय झाले, गुप्त झाले, निघून गेले.
मंत्रिमंडळात आतमध्ये बसले, राजाची बायको बसलेली होती, मंत्रिमंडळ बसलं होतं, त्यांना माहिती का राजाने आत्महत्या केली. पण राजा दिसल्यानंतर काय झालं, अचानक सगळ्यांना आश्चर्य वाटलं. मग राजाने सगळा सगळा दृष्टांत सांगितला काय की जसं प्रल्हादासारखं मला वाचवलं गेलं म्हणे. प्रल्हादाला जसं मृत्यू दिसत होता, त्याच्यानंतर त्याचा मृत्यू झाला का नाही झाला, पण प्रल्हादासारखं माझ्या आयुष्यात सुद्धा कोण आले, चिदंबर आले. त्यांनी मला असं असं धरलं, माझ्या शरीराचा हात ला त्यांचा हात माझ्या शरीराला लागला, पूर्ण शरीर बरं झालं, मला वाचवलं. यम देवता समोर दिसत, यम देवता कुठे गेल्या, निघून गेल्या. आणि तिथं चिदंबराचा जय जयकार मोठमोठ्या स्वरूपात झाला. मग चिदंबराचा जय जयकार, स्वामींनी सगळं वाचवलंय, स्वामींनी सगळ्या गोष्टी केल्या. मग आपण काय करतो, चिदंबरांनी सगळं दिलं आपल्याला, स्वामी देतात म्हणून आपण काय करतो, पावशेर पेढे कुठं पाहतो स्वामींना. पण राजा काय होता, दानशूर होता. मग राजाने काय केलं, कितीतरी किलो सोनं भरून, मोठमोठे हंडे भरून चिदंबर स्वामींकडं पाठवले. आणि मग चिदंबराचा फे कसं आहे, चिदंबर स्वामी आयुष्यभर एकच गोष्ट सांगितली, चिदंबर स्वामींचं धोतर फाटका असायचं साधं तो. आणि स्वामी पुढच्या माणसाला आल्यावर काय म्हणायचे, मी गरीब ब्राह्मण आहे, मला काय करायचं, मला काय कळतं. तो च शंकर मोठा, तो दे सगळं काही करता करिता कोण आहे, शंकर आहे. मी कोण आहे, मी गरीब ब्राह्मण आहे, मला काही कळत नाही. तसं मग तिथं आल्यानंतर ते सोनं नाणं पाहून राजाला त्यांनी निरोप पाठवला की हे सोनं नाणं माझ्या काय कामाचं, मला हे सोनं नाणं नको. राज राजाकडे ते परत पाठवलं. ते पाहून राजा आश्चर्यचकित झाला, पूर्ण राज्य आश्चर्यचकित झालं की एवढा पैसा पाठवला, एवढं सगळं पाठवलं, पण त्या चिदंबराने याच्यातलं एकही गोष्ट घेतली नाही. या जागी आपण असतो तर, या जागी आपण आपण म्हणा जाऊन दे हो, चिदंबर सोडू पण हे सोनं नको सोडायला. एक लक्षात ठेवा, सोन्यात काय आहे, त्याला मागच्या आठवड्यातला विषय, सोनं हे काय आहे, कलीला दिलेलं वरदान. कली कुठे आहेत, सोन्यात आहेत. मग चिदंबराने मोह मायात अडकलेत का? ते कोण होते? साक्षात देव. देव कधी मोह मायात अडकतो का? तो आपल्याला अडकवतो, तो आपल्याला जाळात अडकवतो, मोह मायेत अडकवतो, मोह मायेतून आपल्याला देवापासून लांब करतो. मग लांब करत असताना आपण पण असं चिदंबरावर ठाण मांडून बसायचं, तू किती माझ्यावर मोह माया कर, मी काय तुला सोडत नाही, तू प्रयत्न कर, तुझे तुझे प्रयत्न करणार. ते स्वामींचं काम आहे. कारण का की स्वामींना जितकं तुम्ही जवळ येताल तितका त्रास होतो. का? जितके तुम्ही जवळ येताल तितकं चिदंबराला तुमच्यासाठी काही ना काही वेगवेगळं रोज रोज करावं लागतं. पण तुम्ही जितकं काही तुम्ही स्व सोपं स्वामींना फार आनंद, अशी भक्त चिदंबराला फार आवडतात, येतात काम झालं पळून जातात, ते लोक फार आवडतात. स्वामी म्हणजे बरं झालं गेला, आता याची काय कटकट डोक्याला नको. रोज रोज येणार भक्ताला थोडा कसं होतं, स्वामींना काय होतंय, आनंद तर स्वामींना त्याच्यापेक्षा जबरदस्त आहे. तुम्हाला जितका आनंद नाही होत तेवढा देवाला आनंद होतो. रोजचं बघा, मी तुम्हाला मागच्या वेळेस पण सांगितलं, जो नित्य नेमाने रोज येतो, दर्शन करतो, त्यासाठी स्वामी वेगवेगळ्या प्रकारचे छटा दाखवतात, वेगवेगळ्या प्रकारचे स्माईल देतात. आत्ता पण बघा हसत असते, जादू आहे, फार जादू आहे त्यांच्यामध्ये. ते इतकं सुंदर रूप घेऊन इथं आपल्या देशवंडीत उभे आहेत की ती रूप ह्या काळात जर राधा असती तर तिने सोडलंच नसतं. आता काय कोण राधा काय आपल्याला काय माहित नाही, पण आपणच राधा व्हायचं. कोण व्हायचं? आपण स्वतः. राधा हे काय स्त्रीलिंग पुरुषलिंग नाही, राधा हे काय वृत्ती आहे, मन आहे राधा. राधा हे मन आहे. तुमचं मन राधासारखं झालं पाहिजे, रडता आलं पाहिजे, चिदंबराला पाहिल्यानंतर अश्रू डोळ्यात आले पाहिजे, स्वामींचं चरण पाहण्यासाठी आसुसले पाहिजे, आणि हा शनिवार कधी येतो रे बाबा असं झालं पाहिजे. ज्याला शक्य नाही आठ दिवसात, पण एक आठवडा देव देवाने काय दिला आपल्यासाठी दिलेला आहे. आणि तो आठवडा काय करायचा आपल्याला, काय करायचं, चिदंबराला डोळे भरून साठवून हृदयात घेऊन जायचंय. आणि काय त्या आठवडाभर काय केलं पाहिजे, तिने आपलं आयुष्याचा रिचार्ज ठेवलं पाहिजे. हे कधी तुमच्या लक्षात येणार आहे, हे आलं पाहिजे. आता वृत्ती बदला, आता तुमचे मन बदला. आणि हे मन बदलत असताना चिदंबराच्या रूपामध्ये वेगवेगळ्या छटा त्याच्या तुमच्या हृदयामध्ये साठवून ठेवा आणि त्या छटा आयुष्यभर आपल्याला काय देणार आहेत, आनंद देणार आहेत. एवढंच तुम्ही फक्त लक्षात ठेवा, बाकी तुमच्या आयुष्यात दुसरं काही लक्षात नाही ठेवलं तरी चालन. चिदंबर नाम घ्यावे, पुढे पाऊल टाकावे, तेने कल्याण कल्याण जीवा होय समाधान. हे समाधान जर तुम्हाला पाहिजे असेल तर चिदंबर नामाचा डंका आयुष्यभर वाजवत राहा, जेणेकरून तो डंका कुठे कमी पडता कामा नाही. मला वाटलं होतं आज गणपती बसणार आहेत, जरा संख्या कमी असेल. आणि काय आहे, आपण गणपतीच्या दिवशी विघ्नहर्तेची आराधना करतो, तर त्या दिवशी आपल्याला बघणं आपल्याला अलाउड नाहीये. त्याच्यामुळं मी काय केलं, आज उशिरा आलो, तरी पण बाहेर गावावरून आलेल्या लोकांनी मनात अशा धाकधुकी घेऊ नका. तुमच्यासाठी मी आज दहा मिनिटं वेळ काढून पंधरा मिनिटं अर्धा तास बसल. ओके नाही ताई? मनात धाकधूक झाली ना फार, किती धाकधूक झाली, फार फार शेवटच्या कोपऱ्यापर्यंत बघितलं आपण, आहे की नाही? फार वेळापासून उभं राहिलोय आम्ही, थांबलोय, आता काय करावं, वेळ गेला. हा, इथून बाहेर लांबून लांबून लोक येतात, नाशिकवरून लोक आलेले. हम्म, शंभर टक्के बरोबर आहे. पण गणपती बाप्पा नाराज नाही होणार का आपल्यावर?
ते म्हणते माझे बसण्याचा टाइम आणि तुमचे दुःख काय काढता इथं, बरोबर की नाही? आपण काय काढतो इथं बसून? दुःख. चला ठीक आहे, तो भाग वेगळा बघूया आपण थोडे लोकांचं, काय विषय नाही. त्याच्यामुळे प्रत्येकाने एकच लक्षात ठेवा, चिदंबराचं नामस्मरण करा, पारायण करा आणि सगळ्यांनी गणपतीच्या दहा दिवसामध्ये प्रत्येकाला बरं का, गणपतीच्या दहा दिवसामध्ये गणपती बाप्पाचं एक माळ जप करा. लेडीजनी गंग गणपते नमः आणि जेंट्सनी सोळं जर घातलेलं असेल ओम गंग गणपते नमः आणि नैसल तर गंग गणपते नमः. ही एक माळ, एक माळ म्हणजे एकशे आठ वेळा. नाही माळ घेता आली तर एकशे आठ वेळा मुखाने सकाळी म्हणल्याशिवाय घरातून बाहेर पडू नका. आणि त्याच्याबरोबर शिवचिदंबर नामाची एक माळ ही कंटिन्यू करा. तुम्हाला दहा दिवसात काय चमत्कार घडतो हे मला तुम्ही पुढच्या शनिवारी नक्की सांगा. चला.
श्री गुरु चरण.